Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दिनदर्शिका या चॅप्टरमधील एखादी तारीख दिलेली असेल आणि त्याच्यावरून त्याचा वार कसा काढायचा, म्हणजेच आपण काही प्रश्न बघूयात, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की हे कन्सेप्ट नक्की कसे बघायचे. तर प्रश्न बघा, याच्यामध्ये PSI पूर्व 2024 रोजी आलेला प्रश्न आहे. कार्तिकचा जन्म बुधवार दिनांक 5 सप्टेंबर 2001 ला झाला, त्याचा तिसरा वाढदिवस कोणत्या वारी येईल? आता जन्म कधी झालेला आहे? 5 सप्टेंबर 2001. 2001 ला काय झालेला आहे? जन्म झालेला आहे. म्हणजेच पहिला वाढदिवस कधी असणार आहे? 2002 ला असणार आहे. दुसरा वाढदिवस कधी असणार आहे? 2003 ला. आणि तिसरा वाढदिवस कधी असणार आहे? 2004 ला. आता याच्यामध्ये पहिल्यांदा एक चेक करायचं की याच्यामध्ये लीप वर्ष कोणता आहे का? हे लीप वर्ष येत आहे, ठीक आहे. आपल्याला माहिती आहे की मागच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं होतं की जर लीप वर्ष नसेल तर एका वर्षातून दुसऱ्या वर्षाला सेम तारीख असेल तर ते जात असताना काय होतं की एक वार ऍड होतो. म्हणजेच काय, जन्म झालेला आहे बुधवारी, म्हणजेच 2001 साली 5 सप्टेंबरला जर बुधवार असेल तर 2002 साली 5 सप्टेंबरला कोणता वार असणार आहे? गुरुवार असणार आहे. जर तुम्ही ते लेक्चर बघितलं नसेल तर एकदा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन चेक करा. ते लेक्चर समजल्याशिवाय हे लेक्चर समजणार नाही. आता बघा इथं 2003 हे पण लीप वर्ष नाही, म्हणजेच काय, पुन्हा याच्यामध्ये तुम्हाला एकच ऍड करावा लागेल. गुरुवार नंतर दुसऱ्या वाढदिवसा दिवशी येणार आहे शुक्रवार. पण आता इथं 2014 मध्ये बघा, 2004 मध्ये बघा की 2004 हे लीप वर्ष आहे. जर लीप वर्ष असेल तर आपण काय करतो, जो वार आहे त्याच्यामध्ये काय करतो, 2 ऍड करतो. म्हणजे शुक्रवार असेल तर शनिवार गेला आणि रविवार हा काय असणार आहे, तिसऱ्या वाढदिवसाचा वार असणार आहे. म्हणजे फक्त काय केलं याच्यामध्ये, हे इथं 2 काय ऍड केलं, कारण 5 सप्टेंबर 2003 पासून 5 सप्टेंबर 2004 पर्यंत जाताना लीप वर्षामधील फेब्रुवारी हा महिना येतो आणि त्या फेब्रुवारी महिन्यामध्ये 29 दिवस असतात, म्हणजेच काय एक दिवस एक्स्ट्रा असतो. म्हणून काय केलं आपण याच्यामध्ये 2 दिवसांनी पुढे केलो, म्हणजेच रविवार हा काय असणार आहे, रविवारी त्याचा तिसरा वाढदिवस असणार आहे. म्हणजे काय केलं, फक्त नॉर्मल वर्ष असताना याच्यामध्ये एक ऍड केलं, याच्यामध्ये एक ऍड केलं आणि ज्यावेळेस लीप वर्ष येतं आणि ज्यावेळेस लीप वर्ष येत असेल आणि त्याच्यामध्ये फेब्रुवारी महिना असेल त्यावेळेस काय केलं, फक्त त्याच्यामध्ये दोन्ही वार पुढे ढकलला. ठीक आहे. आता बघूयात अशाच प्रकारचा वेगळा दुसरा प्रश्न.
15 जून 2016ला शनिवार असेल तर 15 जून 2015ला कोणता वार होता? इथं काय होतं की 2001 नंतर म्हणजे पुढचे वार विचारले होते, 2001चा दिला होता आणि 2004चा विचारला होता. याच्यामध्ये कसं आहे की नंतरचा दिलाय आणि आधीचा विचारलाय. ठीक आहे, म्हणजेच 15 जून 2015चा वार विचारलेला आहे आणि दिलाय कुठला, 15 जून 2016चा दिलाय. पहिल्यांदा हे चेक करा की 2016 हे लीप वर्ष आहे का? इथं शनिवार आहे, हे लीप वर्ष आहे का? लीप वर्ष म्हणजे कशावरून चेक करतो, शेवटच्या 2 नंबरला काय होतो, 4 न भाग जातो, म्हणजे हे लीप वर्ष आहे. आता लीप वर्ष असताना 2015 15 जून 2015 पासून 15 जून 2016 पर्यंत जाताना फेब्रुवारी महिना येतो आणि ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये 29 दिवस असतात. त्याच्यामुळे काय करायचं की याच्यातून इकडे जाताना 2 दिवस वजा करायचे. म्हणजेच पहिला दिवस कुठला असणार आहे, शनिवारच्या आधीचा शुक्रवार, शुक्रवार कॅन्सल करा आणि शनिवार म्हणजेच काय 2 दिवस तुम्हाला काय करावं लागेल, मागं जावं लागणार आहे. सॉरी, शुक्रवारच्या आधी कोणता वार असणार आहे, गुरुवार. म्हणजेच तुमचं उत्तर काय असेल, गुरुवार हे तुमचं उत्तर असेल. काय केलं, फक्त लीप वर्ष आहे का नाही हे चेक केलं आणि लीप वर्ष असल्यामुळे काय केलं की 2 दिवस मागे गेलो. जर इथं लीप वर्ष नसतं तर काय केलं असतं, एकच दिवस तुम्हाला मागे जावं लागलं असतं. ठीक आहे, म्हणजेच काय की ज्यावेळेस तुम्ही वार काढत असता त्यावेळेस फक्त एक गोष्ट महत्त्वाची आहे, साधं वर्ष असेल आणि तीच तारीख असेल तर काय करायचं, एकनी पुढे जायचं आणि जर लीप वर्ष असेल तर काय करायचं, 2ने पुढे जावं लागेल. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपण पुढं गेल्यानंतरचा आणि मागं आल्यानंतरचे वार कसे काढायचे हे बघितलेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता तुम्ही. नेक्स्ट बघा आता हा काय आहे, 10 जुलै 2023 रोजी शनिवार असेल तर 27 जुलै 2023 रोजी कोणता वार असेल? वर्ष तेच आहे, लीप वर्ष आहे का चेक करा, दोन्हीही लीप वर्ष नाहीत, वर्ष काय आहे समान आहे, म्हणजेच त्याच महिन्यातला वार विचारलाय. 27 जुलै मधून जर 10 जुलै वजा केले तर किती दिवस राहतात, 17 दिवस राहतात. आता 17 दिवस राहतात म्हणजे काय करायचं, तुम्ही त्याला 7 ने भागायचं, 7 दोन्ही 14 झाले आणि इथं 3 बाकी राहिली. म्हणजेच काय की याच्यामध्ये तुम्हाला शनिवार दिलेला आहे, शनिवारमध्ये अधिक 3 करा, शनिवार नंतर रविवार, सोमवार आणि मंगळवार, म्हणजेच तुम्हाला 27 जुलै 2023 रोजी मंगळवार असणार आहे. कसं काढलं, टोटल दिवस किती आहेत मोजले, ते दिवस कसे डायरेक्ट बोटाने मोजायचे का, तर गरज नाही. 27 मधून 10 वजा केले 17 राहिले. मग आपला प्रत्येक वार हा आठवड्यातला 7-7 दिवसांनी रिपीट होतो, त्याच्यामुळे काय केलं 7 भागलेला आहे आणि जेवढी बाकी राहते तेवढं काय केलेलं आहे पुढे वार घेतलेला आहे.
नेक्स्ट बघा, केतकीचा वाढदिवस 4 जुलै क्लर्क मेन्स 2021 रोजी आलेला हा प्रश्न आहे. केतकीचा वाढदिवस हा 4 जुलैला मंगळवारी असतो, तर त्याच वर्षात आयुष हा 15 ऑगस्टला जन्माला असेल तर कोणता दिवस असेल विचारलेला आहे. आता 4 जुलैला मंगळवार आहे, तर तुम्हाला काय विचारले, 15 ऑगस्टला विचारलेलं आहे. जुलैमध्ये दिवस किती असतात, 31 दिवस असतात. ठीक आहे, म्हणजे इथं काय झाले, 31 दिवस वजा 4 जुलै म्हणजेच किती झाले, 31 वजा 4 गेल्यानंतर दिवस किती राहतात ते बघावं लागेल तुम्हाला. पहिल्यांदा 27 दिवस राहतात आणि हे 15 ऑगस्टचे 15 म्हणजे हे 27 अधिक 15 केल्यानंतर टोटल दिवस किती झाले, 7 आणि 5 12, 2 3 आणि 1 4, म्हणजे टोटल झाले दिवस 42. म्हणजेच केतकीच्या वाढदिवसापासून आयुष 15 ऑगस्टला जो वार आहे तो 42 दिवस पुढं आहे. आता 42 दिवस पुढं आहे म्हणजे काय केलं मी, 7नी भागलं त्याला, 7 सक 42, बाकी 0 राहिली. म्हणजेच काय की मंगळवारमध्ये 0 दिवस ऍड करायचे, म्हणजेच काय असणार आहे, अर्थातच मंगळवारच असणार आहे. ठीक आहे, म्हणजे काय केलं याच्यामध्ये आपण फक्त दिवस काढले टोटल, आणि दिवस पण काढल्यानंतर पुन्हा काय केलं, त्याला 7नी भागलं आणि जेवढी बाकी आहे ती आलेल्या वारामध्ये मिसळली की तुम्हाला काय भेटणार आहे, त्या तारखेचा वार भेटणार आहे. तर अशा प्रकारे आपण वेगवेगळे कन्सेप्ट बघितले. याच्यामध्ये कोणकोणते कन्सेप्ट बघितले की वर्ष वेगळं असतानाचा कसं काढायचं, वाढदिवस म्हणजेच एखादं वर्ष जर पुढे गेलं असेल तर त्याचा वार कसा काढायचा, नंतर पुढे काय बघितलं की मागच्या वर्षाचा वार कसा काढायचा, म्हणजे लीप वर्ष असेल तर काय फरक पडतो. नंतर काय बघितलं की त्याच वर्षातला त्याच महिन्यातला जर वार असेल तर त्याचा वार कसा काढायचा, तर टोटल दिवस काढून त्याला 7 न भागून काय करायचं की पुढचा वार असेल तर अधिक करायचा आणि मागचा वार असेल तर वजा करायचं. आणि जर वेगवेगळा महिना असेल तर कसं काढायचं की त्यातले दिवस काढायचे आणि त्या दिवसांनाच काय करायचं, 7नी भागलं की तुम्हाला जेवढी बाकी राहते तेवढ्या बाकीमध्ये तो दिवस ॲड करायचा. तर अशा प्रकारे आजचं लेक्चर इथं संपतंय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.